नमस्कार दर्शक, मराठी महाराष्ट्रामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी संग्राम. Pankaja munde या राज्याच्या कॅबिनेट मंत्री आहेत आणि Pankaja munde या गोपीनाथ मुंडे यांची लेक आहेत. गोपीनाथ मुंडे यांचं नाव बाजूला काढलं तर Pankaja मुंडेंकडं काहीच उरत नाही. मी असं वारंवार का म्हणतो तर त्यांचं स्वकर्तृत्व काहीच नाही असं मी जाहीर या ठिकाणी बोलून दाखवेल. आता असं बोलल्यानंतर त्यांचे समर्थक येतील आणि खाली ट्रोल करतील, पॅ पॅकेट पत्रकार, सुपारीबाज पत्रकार, जातीवादी पत्रकार अशा प्रकारच्या कॉमेंट करतील. त्या कॉमेंटला माझी कवडीची किंमत नाही. मी अनेक वेळा सांगून झालेलं आहे माझं, जर माझ्या तुम्हाला बातम्या तुमच्यावर केलेल्या आवडत नसतील तर तुमच्या नेत्याला सांगा चक्क राजकारण सोडून द्या. आम्हाला काही हौस नाही तुमच्या नेत्याचं नाव घेऊन बातम्या करण्याची. त्या राज्याच्या मंत्री आहेत आणि त्यांच्या मंत्रिपदाच्या पदावरून दोन पाच रुपयांची एखादी योजना ही माझ्यापर्यंत पोचते आणि त्यांनी जर ती योजना नाही राबवली तर त्यापासून मी वंचित राहतो. म्हणून माझा एक भारतीय नागरिक म्हणून हक्क आहे की मी अशा मंत्र्यांना बोलावं. Pankaja munde यांचं कार्यकर्तृत्व काय आहे हे सगळ्या महाराष्ट्राला माहीत आहे आणि त्यांच्या कार्यकर्तृत्वावर नाराज होऊन अनेक लोकांनी त्यांची साथ सोडलेली आहे. कालचं उदाहरण घेतलं तर माजलगाव विधानसभा मतदारसंघामधले बाबरी मुंडे, राजभाऊ मुंडे हे कधी काळी गोपीनाथ मुंडेंच्या यंत्रणेतले फार प्रमुख असलेले लोक होते. राजभाऊ मुंडे यांनी Pankaja munde यांची साथ सोडलेली आहे. त्यांचे पुत्र असलेले बाबरी मुंडे, युवकांचे हृदयस्थान असलेले बाबरी मुंडे यांनी चक्क त्यांना सोडून अजित पवार गटामध्ये प्रवेश करण्याचा निर्णय घेतला आहे. भलेही ते प्रकाश सोळंके यांच्या माध्यमातून गेले असते तरी धनंजय मुंडे असलेल्या पक्षामध्ये त्या ठिकाणी ते गेलेले आहेत. आता धनंजय मुंडे यांचं त्यांचं कसं बनतं हे मला माहिती नाही, मात्र प्रकाश सोळंके यांच्या माध्यमातून ते त्या ठिकाणी गेलेले आहेत. दुसरीकडं Pankaja munde यांचे तशाच प्रकारचे खंदे समर्थक असलेले गोकुळ दौंड हे शेवगाव पाथर्डी विधानसभा मतदारसंघामधले ज्येष्ठ नेते आहेत. गोकुळ दौंड यांचा सामाजिक क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणावर काम आहे. मागच्या विधानसभा निवडणुकीमध्ये म्हणजेच दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये गोकुळ दौंड यांनी जोरदार तयारी केली होती. लोकांचा फार मोठा प्रतिसाद होता. विधानसभा निवडणुकीच्या रणांगणामध्ये गोकुळ दौंड उभारणार, रणांगणामध्ये उतरणार एवढ्यात Pankaja munde यांनी त्यांना थांबवलं. भाऊ तुम्ही माझ्यासोबत राहा, येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला चांगल्या पदावर घेऊ किंवा मग काहीतरी तुम्हाला देऊ अशा प्रकारचं आश्वासन दिलं होतं, अशी मतदारसंघामध्ये मोठी चर्चा आहे. गोकुळ दौंड हे विधानसभा निवडणूक जर लढले असते तर कदाचित त्या ठिकाणी मोनिका राजळे या विजयी झालेल्या नसत्या. भले गोकुळ दौंड निवडून जरी आले नसते तरी दुसरा कोणीतरी निवडून आलेला असता, मात्र त्या ठिकाणी मोनिका राजळे निवडून आले नसत्या. आता हेच गोकुळ दौंड अजित पवार गटामध्ये जाणार असल्याची जोरदार चर्चा आहे. धनंजय मुंडेंच्या मार्फत ते जाणार असल्याची जोरदार चर्चा आहे. मी मागच्या रिपोर्टमध्ये सांगितलं होतं की भारतीय जनता पार्टी हे पक्ष फोडण्यामध्ये माहीर आहे, त्यांच्याकडे इन्कमिंग सुरू आहे. मात्र आता अजित पवारांनी भारतीय जनता पार्टी सोबत राहून, युतीमध्ये राहून भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते सोबत घ्यायला सुरुवात केलेली आहे. ही एक दादाची स्टाईल म्हणायला हरकत नाही.
गोकुळ दौंड यांनी आता राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटामध्ये जाण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्था, नगरपालिका, नगरपंचायता या निवडणुकीमध्ये आता भारतीय जनता पार्टीला तिकडं विधानसभा निवडणुकीमध्ये जशा प्रकारची ताकद मिळाली ती ती मिळणार नाही आहे. स्थानिक स्वराज्य संस्थेला एक अशा प्रकारचा धक्का त्या ठिकाणी लागू शकतो. त्यामुळे आता पाथर्डी विधानसभा मतदारसंघामध्ये सुद्धा आता भारतीय जनता पार्टीला खिंडार पडत आहे अशी माहिती या ठिकाणी व्यक्त केली जात आहे. गोकुळदौंड येणाऱ्या दोन दिवसामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटामध्ये प्रवेश करणार असल्याची माहिती मिळते. हजारो कार्यकर्ते, सरपंच, उपसरपंच आणि माजी सदस्य या सर्वांना घेऊन गोकुळदौंड मोठ्या ताकदीनं प्रवेश करणार असल्याची माहिती मिळते. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये ह्या सगळ्या गोष्टी भारतीय जनता पार्टीच्या डोकेदुखी ठरणार आहेत. विशेषतः पंकजा मुंडे यांच्या डोकेदुखी ठरणार आहेत. मागच्या काळामध्ये पंकजा मुंडे यांना मंत्रिपद किंवा मग विधानसभा, विधान परिषद मिळवायची होती. त्या काळामध्ये परिक्रमा यात्रा काढून सगळ्या लोकांना एकत्र करण्याचं काम त्या ठिकाणी केलं होतं आणि ही परिक्रमा यात्रा आणि यांच्यासोबत राहण्याचं काम नेहमी गोकुळ दौंड यांनी केलेलं होतं. एक समाज म्हणून, समाजाचा नेता म्हणून, गोपीनाथ मुंडेंची लेक म्हणून त्यांच्यासोबत अगदी घरचा माणूस उभा आहे असं म्हणून खांद्याला खांदा लावून लढणारे गोकुळ दौंड आज त्यांची साथ सोडणार आहेत. ही सगळी सध्याची परिस्थिती आहे. जरी पंकजा मुंडे यांच्या वागणुकीमुळे आणि त्यांच्या ट्रीटमेंटमुळे ह्या सगळ्या गोष्टी झुगारून ते आता भारतीय जनता पार्टीला सोडचिठ्ठी देत, पंकजा मुंडे यांना सोडचिठ्ठी देत अजित पवार गटामध्ये धनंजय मुंडेंच्या नेतृत्वाखाली प्रवेश करतायत. ही सगळ्यात मोठी गोष्ट आहे. बहीण भाऊ जरी एकत्र असले तर त्यांच्यामध्ये राजकीय वातावरण जे आहे ते एकोप्याचं नाही आहे असं म्हणलं तरी काही वावगं ठरणार नाही. येणाऱ्या काळामध्ये भारतीय जनता पार्टीचे आणि स्वतः पंकजा मुंडे यांचे कट्टर समर्थक हे किती त्यांना आणखी सोडून जाणार आहेत हे आता येणाऱ्या काळामध्ये पाहिलं जाईल.